मला गाया दाखवतील. 25 ते 35 लिटरपर्यंतच्या ह्यांच्या गोट्यावर चांगल्या गाया भेटतील, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. त्यांच्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट साधून इथं इनोव्हा डेअरी फार्मच्या संपर्काशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही 25 ते 35 लिटरपर्यंतच्या, 40 लिटरपर्यंतच्या चांगल्या किमतीतल्या 70 ते 1 लाखापर्यंतच्या किमतीतल्या गाया घेऊ शकता. नमस्कार, आम्ही पुणे जिल्ह्यातून आलो आहे. इनोव्हा डेअरी फार्मशी कॉन्टॅक्ट झालं होतं. आम्ही इथं 2 दिवस गाया बघत होतो. 25 लिटर ते 35 लिटरपर्यंतच्या गाया घेतलेल्या आहेत आणि सगळ्यांचे ॲव्हरेज 70 ते 80च्या आसपासमध्ये पडले आहे आणि गाया बी चांगल्या आहेत, काळ्या बांड्या बुंड्या. आणि हे आमचे अमित भाई, रवि भाई, वो हमको हमारे साथ में गाय खरीदने के लिए आए आए घूमते रहते हैं दिन भर. उन्होंने अच्छी गाय दी है हमको लेके. ये 70 से 80 के आसपास सब गाय मिलते हैं. आप भी आ जाओ, कोई बात नहीं. ही गाय घेतली बघा 82,000त. हिला 35 लिटरची क्षमता त्यांनी सांगितलेली आहे, पण आपल्याकडे त्यांनी 25 प्लस दिलं तरी चांगले आहे. हिला 15 दिवस टाईम आहे आता. आणि गाय एक नंबर आहे, दुसऱ्यांदा खाली होणार आहे. इनोव्हा डेअरी फार्मशी कॉन्टॅक्ट करा, नंबर तुम्हाला त्यात दिले जाईल. डेअरी फार्मचे क्वालिटी की गाय है और इथं 15 ते 25 गाया बघायला भेटतील तुम्हाला. हे खरेदी विक्रीचा व्यवसाय करतात. रवि भाई, अमित भाई हे आपले खास लोक आहे. हे तुम्हाला गाया दाखवतील. 25 ते 35 लिटरपर्यंतच्या ह्यांच्या गोट्यावर चांगल्या गाया भेटतील, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. त्यांच्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट साधून इथं इनोव्हा डेअरी फार्मच्या संपर्काशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही 25 ते 35 लिटरपर्यंतच्या, 40 लिटरपर्यंतच्या चांगल्या किमतीतल्या 70 ते 1 लाखापर्यंतच्या किमतीतल्या गाया घेऊ शकता आणि काहीच इथं अडचण येऊ शकणार नाही. अडचण आल्यास गाडीचे अरेंजमेंट सगळं व्यवस्थित, माणसं सगळे त्यांचे अमित भाई, रवी भाई सब ॲडजस्टमेंट करते, कोई बात नहीं.
मी चंद्रकांत विठ्ठलराव पाटील अकलूजवरून आलोय. 10 गायी घेतलेत टोटल. आता ह्या गायची किंमत किंमत भी बोलना है इसको.
मराठी.
हाँ, ह्या गायची किंमत आहे 75,000, 75.
ओके.
ये गाय ली है हमने 72,000 को, 72,000. ये गाय हमने ली है 65,000 में, 65. ऐसा टोटल हमने 10 गाय लिए. अमित भाई का स्वभाव अच्छा है और उनका व्यवहार भी सही है, कोई टेन्शन नहीं है.
अपनी मराठी लैंग्वेज.
हा, व्यवहार चांगला आहे त्यांचा, काही प्रॉब्लेम नाही आहे. गाई वगैरे व्यवस्थित आहेत, सगळं चेक करून वगैरे देतात. गाई घेण्यास काही हरकत नाही आहे. और कुछ?
अपने महाराष्ट्र के किसान भाइयों को आप अपनी मराठी भाषा में क्या संदेश देना चाहोगे कि वो उधर से इधर आए, कैसे गाय खरीदी करे, किससे? थोड़ा सा अपनी मराठी भाषा में बताइए थोड़ा सा दादा.
चांगला आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. गाई घेण्यास काही हरकत नाही आहे. गाई आपण घेऊ शकता.